मंगळागौर हा एक महत्त्वाचा मराठी सण जो विशेषतः श्रावण महिन्यात नवविवाहित महिलांसाठी साजरा केला जातो या दिवशी स्त्रिया देवी पार्वतीची पूजा करतात आणि त्यांच्या वैवाहिक जीवनाच्या समृद्धीसाठी आणि पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात मंगळागौरीच्या पूजेसोबत अनेक खेळ खेळले जातात ज्यामुळे या सणाला एक वेगळा उत्साह येतो श्रावण महिन्याचा औचित्य सा साधत सितारा महिला विकास संस्था आणि सितारा महिला बचत गट महासंघ आयोजित सिताराची मंगळागौर हा कार्यक्रम कृष्णा बँकपेट हॉल हडपसर येथे घेण्यात आला त्याची संकल्पना होती नाचग घुमा कशी अँकर चेतन पाटील यांनी महिलांना तब्बल तीन तास विविध खेळातून खेळवून ठेवले ज्यामध्ये पारंपारिक गीतांवर डान्स खेळ साहित्यांचा समावेश होता तसेच मंगळागौरीचं महत्व पटवून देण्यात आलं सितारा महिला विकास संस्था आणि सितारा महिला बचत गट महासंघांतर्फे महिलांसाठी विविध उपक्रम राबवले जातात महिलांना ऊर्जा देण्याचं काम या माध्यमातून केलं जातं तसेच कौशल्यावर आधारित व्यवसाय शिक्षण स्वावलंबनाचे धडे आदींवर काम केलं जातं येणाऱ्या काळात नवनवीन उपक्रम महिलांसाठी राबवणार असल्याच्या संस्थेच्या सर्वेसर्वा सर्वा आयशा तांबोळी यांनी बोलताना सांगितलं मंगळागौर हा केवळ एक धार्मिक विधी नाही तर एक सामाजिक उत्सव देखील आहे या उत्सवाद्वारे महिला एकत्र येतात गाणी गातात आणि पारंपरिक खेळ खेळून आनंद लुटतात यावेळी पुणे वुमन्स क्लबच्या संस्थापिका ॲडव्होकेट नीरा घाडगे आरती डान्स अकॅडमीच्या संस्थापिका ताई केदारी तरनुम जमादार वैशालीताई शितोळे तृप्ती राख मीनाक्षीताई गिरमे आदी मान्यवर उपस्थित होते मंगळागौरीचा कार्यक्रम जो आहे एकदम धमाल असं मज्जा केलेली आहे सगळ्यांनी खूप एकदम दमक्यात असा झालेला आहे आणि तुम्ही माझा लुक पाहताय सगळ्या महिला अशाच एकदम नटून थटून आलेल्या आहेत आणि महिलांना जो आवडीचा विषय म्हणजे नटणं थटणं त्यानंतर आपण एन्जॉय करणं आणि स्वतःसाठी कुठेतरी महिलांना मेन म्हणजे वेळ मिळतोय आणि त्यासाठी आयशा मॅडमने खूप छान असं सा, आमच्यासाठी आयोजन केलेलं आहे त्यासाठी आयशा मॅडमच खरंच मनापासून धन्यवाद श्रावण श्रावणामध्ये हे जे वेगवेगळे सण येतात तर यामध्ये सर्व स्त्रियांनी एकत्रित येऊन एकत्र येणे आणि एक उत्साह द्विगुणित करणे महिलांमधील हा एक मेन त्याच्या मागील उद्देश असतो तर आयशा मॅम मुळे तो पूर्ण होत आहे तर धन्यवाद सितारा महिला बचत गट थँक्यू महिलांमध्ये सुप्त गुण आहेत त्या महिलांना समोर आणून त्यांना त्यांचा उत्साह कसा द्विगिनित करायचा त्यांना कसं प्रोत्साहन द्यायचं हे या कार्यक्रमाच्या माध्यमातून ते विविध कार्यक्रम आयोजित करत असतात जसं हळदी कुंकू समारंभ आहेत फॅशन शो आहेत आज जो मंगळागौरचा कार्यक्रम घेतला हा श्रावण मासामध्ये प्रत्येक ठिकाणी मंगळागौर कार्यक्रम आयोजित केलेला असतो पण इथला जो कार्यक्रम मी बघितलेला तो कार्यक्रम अतिशय उत्तम आणि शिस्तबद्धरित्या जे आपण म्हणतो आयोजित केलेलं आहे यामध्ये महिलांचा जो आनंद बघितला आहे तो त्यांच्या गंगनाला मावेना झालेलं आहे आणि अतिशय सुंदर असं हळदी कुंकाचा पण त्यांनी कार्यक्रम आयोजित केला तर मी आयशाताईंना शुभेच्छा देते पुढील वाटचालीस की त्यांनी असेच कार्यक्रम आयोजित करावे महाराष्ट्राची मंगळागौर आणि सिताराची मंगळागौर हा कार्यक्रम आपण घेतला होता आणि त्या कार्यक्रमात तब्बल तीन तास महिलांना आपण खेळून ठेवलं ह्या कार्यक्रमात आपण पारंपरिक गीतांवर डान्स करून घेतलेत पारंपरिक खेळ घेतलेत सूप मडकं लाटणं अशा वेगवेगळ्या वेग पद्धतीने हा कार्यक्रम सादर करण्यात आला यामध्ये मंगळागौरीची पूजा कशी केली जाते आणि मंगळागौरीचं काय महत्व आहे ही सांस्कृतिक भूमिका मी आज ह्या कार्यक्रमामधून पार पाडलेली आहे आणि येणाऱ्या नव्या पिढीला संस्कृतीचं दर्शन घडवून देण्यासाठी हा कार्यक्रम सितारा महिला बचत गट आणि संस्थेने आयोजित केला होता आज जो सिताराम महिला बचत गटाचा कार्यक्रम झाला जो आयशा तांबोळींनी खूप सुंदर प्रकारे आज सादरीकरण केलं एक पारंपारिक कार्यक्रम कसा असावा ह्याचा आज एक उदाहरण आम्हाला पाहायला मिळालं आणि पारंपरिक खेळ पारंपरिक गाणी परत मंगळागौरीचे खेळ कसे खेळले जावेत ह्याच्याबद्दल आज खूप छान पद्धतीने हा कार्यक्रम साजरा करण्यात आला आयशा तुझं मन भरून कौतुक आहे की तू ह्या सगळ्या गोष्टी इतक्या सुंदररित्या करते इतक्या महिलांना प्लॅटफॉर्म देते आहे खूप छान प्रकारे हा मोठा साजरा झालेला आहे आणि खूप छान प्लॅटफॉर्म आयुष्या सगळ्यांसाठी अवेलेबल करून देते आहे नक्की तिच्या बचत गटामध्ये सहभागी व्हा नक्की या कार्यक्रमांना सहभागी व्हा आणि अशीच मंगळागौर तुझे वर्षानुवर्ष चालू दे ही अशी शुभेच्छा माझ्याकडून थँक्यू सो मच आज मला इथे बोलवल्याबद्दल गेली दहा ते बारा वर्ष झालं मी या क्षेत्रात आहे बचत गट चालवते एनजीओच्या अंतर्गत आपल्या बचत गटामध्ये भरपूर मी महाराष्ट्र राज्यावर काम करते आपल्या बचत गटात भरपूर महिला सहभाग सहभागी आहेत दहा ते बारा हजार महिलांबरोबर मी काम करते प्रत्येक वर्षातून सहा ते वर्षा सात वेळा साथ मला मी इव्हेंट घेते आणि तळागाळातून महिलांना मी रोजगार वगैरे देते आजचा जो कार्यक्रम होता मंगळागौरीचा तो छान प्रकारे पार पडला बचत गटातील महिलांनी भरपूर प्रमाणात प्रतिसाद दिला मंगळागौरीमध्ये खूप लांबून महिला आल्या होत्या त्यांची आज आपण पुण्यामध्ये एक नवीन उपक्रम मध्ये राबवलेला आहे मंगळागौरीच्या माध्यमातून श्रावण महिन्यामध्ये आपण बचत गटातील महिलांना बोलवून की प्रत्येक सगळ्या महिलांच्या आपण पारंपरिक पद्धतीने ओटी सगळ्यांची भरलेली आहे आजचा जो मंगळगौरीचा कार्यक्रम होता त्याबद्दल आल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद